आजच्या शालेय पद्धतीमध्ये जर का त्यांचा अंतर्भाव झाला तर बट्ट्याबोळ होईल, विध्वंसक कृत्य होऊ शकते की त्याला रंग दिले जातील. Bhagwadgeeta, रामायण, अथर्वशीर्ष शालेय जीवनापासून शिकवण्यासाठी शालेय शिक्षण पद्धती कशी बदलावी लागेल त्याचं उत्तर मी नक्की देतो.
जर शालेय शिक्षणामध्ये Bhagwadgeeta, रामायण यांचा समावेश झाला तर नेमका काय प्रभाव मिळेल आपल्याला?
प्रश्न रिपीट करतो आणि त्याचं उत्तर देतो की आजच्या शालेय शिक्षणामध्ये जर का Bhagwadgeeta, रामायण यांचा आविर्भाव झाला, अंतर्भाव झाला तर काय होईल?
चालेल.
स्पष्ट उत्तर देतो, थोडंसं रफ जाईल. आजच्या शालेय पद्धतीमध्ये जर का त्यांचा अंतर्भाव झाला तर बट्ट्याबोळ होईल. आहे ती परिस्थिती बरी, कारण गाळलेल्या जागा भरा, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, बारा मार्काला Bhagwadgeeta, सात मार्काला अथर्वशीर्ष, चार मार्काला रामायण, याच्या पलीकडे जाणार नाही.
हम्म. हम्म. नाही.
त्यातूनही विध्वंसक कृत्य होऊ शकते की त्याला रंग दिले जातील. कारण आपल्याकडे मानवी म्हणजे काय म्हणूया त्याला, त्याच्यापेक्षा रंग हा फार महत्त्वाचा होतोय आणि रंगासाठी Bhagwadgeeta किंवा मार्कांसाठी Bhagwadgeeta शाळेच्या ह्याच्यात गेली तर त्याचा बट्ट्याबोळ होईल. मग आता ह्याला उत्तर वेगळं देतो मी की Bhagwadgeeta, रामायण, अथर्वशीर्ष शालेय जीवनापासून शिकवण्यासाठी शालेय शिक्षण पद्धती कशी बदलावी लागेल त्याचं उत्तर मी नक्की देतो. शालेय शिक्षण पद्धतीमध्ये जर का भगवद्गीतेमध्ये जर का त्याला सांगितलं गेलं की कृष्ण आणि अर्जुनाला उपदेश केला, तर मी लहान मुलगा असेल तर मी बघणार पण नाही त्याच्याकडे, because I am honest. कारण मला हे नाही आता शिकायचं, मी फ्रस्ट्रेटच झालेलो नाही आहे माझ्या लहानपणामध्ये ना, की लहानपणी फ्रस्ट्रेट होऊ शकत नाही कोणी.
हम्म.
तर लहानपणी जर का मी फ्रस्ट्रेट झालो नसेल तर काय किंमत आहे मला अर्जुनाच्या आणि कृष्णाच्या बोलण्याची? शक्यच नाही. मोठेपणी त्याची किंमत कळायला लागते, पण ती किंमत कळेपर्यंत आपण ते तत्वज्ञान म्हणून ते कुठेतरी टाकून दिलेलं असतं, त्याला ते गंधफूल नको ते चाललेलं असतं सगळं. पण लहानपणी जर का ते सांगायचं असेल तर त्याला कसं सांगेन की काय रे बाबा, तुला एखादा विषय आवडतो का, आवडत नाही का? आणि गणित अजिबात आवडत नाही मला. मग काय येतं मनात तुझ्या? हे नसलं तरी चालेल, एक्झाम नाही दिली तरी चालेल, असंच बोललाय अर्जुन
अच्छा.
पहिला अध्याय.
<laughs>
मग तू सांग मला, तुला एखादा विषय आवडतो का? मला भूगोल आवडतो. मग इकडे मग हा जो विद्यार्थी आहे ना त्याला भूगोल अजिबात आवडत नाही, तू काय सांगशील त्याला?
हम्म.
अरे असं आहे, अरे तसं आहे, हेच सांगितलंय कृष्णाने.
<laughs>
हे जोपर्यंत आपण सांगत नाही ना तोपर्यंत की स्वतःला जे कळलं नाही ते दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या मारण्याचे उद्योग आहे. It's such a wonderful process that how to live the life. म्हणजे आता अगदी ऑनेस्टली सांगतो याच्यामध्ये की अनेकांना भगवद्गीतेचा अभिमान असतो का?
हम्म.
कारण त्यांनी काही केलेलं नाही त्याच्यातलं. खरं सांगतो मी, अशा लोकांना विचारतो सुद्धा, काय रे तुला तुझ्या दातांचा अभिमान आहे का, तुझ्या पायांचा अभिमान आहे का, तुझ्या कानांचा अभिमान आहे का?
हं.
नाही, त्याचा कशाला अभिमान आहे?
हम्म.
कारण तू वापरतोयस. जी गोष्ट वापरली जाते त्यामध्ये अभिमान वगैरे येतच नाही. It become so natural. जोपर्यंत आपल्या राष्ट्रामध्ये भगवद्गीतेचा अभिमान धरणारी मंडळी आहे तोपर्यंत Bhagwadgeeta जाणारच नाही रूट्समध्ये. मला Bhagwadgeeta आली आहे अंगात, पायासारखी Bhagwadgeeta वापरतोय, हातासारखी Bhagwadgeeta वापरतोय, डोळ्यांसारखी Bhagwadgeeta वापरतोय. So I am not even aware that I am making use of all this organs. या लेवलला Bhagwadgeeta पोहोचायची असेल तर ह्या इथे पोचली पाहिजे ती, की तू जसा चिडून आता आईला बोललास ना उलट सुलट, तसंच सहाव्या अध्यायात अर्जुन बोललाय, एतस्याहं न पश्यामि चंचलत्वा स्थितिस्थरम, काय वाटेल ते सांगतोस, तुझं ठीक आहे तुझ्याकडे, हे काय होणार नाही, असं अर्जुन बोललाय. हे त्या लेवलला जाऊन ज्याला सांगितलं जाईल ना त्यावेळेला ती खरी होईल Bhagwadgeeta. पण आजच्या शिक्षण भगवद्गीतेत न आलेलीच बरी.